आज आपण कोकणातले स्पेशल कोंबडी वडे, हे बघा कोंबडी वड्यांचं पीठ आहे आणि पाण्याने थापायचं आहे पहिलं. हे बघा वडे थापून झालेत आपले. हे बघा सोडतोय आपण. गॅस थोडासा मंद आचेवरती ठेवायचा आहे, नाहीतर तो करपतो लगेच. थोडंसं त्याच्यावरती वरतून पण तेल थोडंसं हे करायचं आहे आणि त्याला थोडा तांबूस रंग येईपर्यंत थोडंसं त्याला डीप फ्राय करायचं आहे. हे बघा हळूहळू तांबूस रंग येतोय बघा, मस्तपैकी फुगले बघा आता वडे. आणि कोकणची स्पेशल डिश कोंबडी वडे हे बघा रेडी झालेले आहेत आणि मस्त खमंग चिकन स्वाद येत आहे.
कोकण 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 कोकण.